नमस्कार, मी शिल्पा टोपे, दुर्ग, छत्तीसगड इथून. Renuka Arts तर्फे प्रकाशित होत असलेल्या drukshravya sparsh या डिजिटल Diwali अंक 2025साठी मी आपली कविता सादर करते. आपण सर्व जाणताच, स्वातंत्र्यवीर सावरकरांना अंदमानच्या जेलमध्ये आजीवन कारावासची सजा झाली. त्यांना ज्या वास्तूत ठेवलं होतं त्या वास्तूचं मनोगत या कवितेद्वारे मी सांगते आहे. कवितेचं शीर्षक आहे वास्तूचे मनोगत. मी अंदमानची कालकोठडी, सदा उपेक्षित मी बापुडी. मी अंदमानची कालकोठडी, सदा उपेक्षित मी बापुडी. तीन मजली भव्य स्वरूपी, तरी साऱ्यांची होती नावडती. तीन मजली भव्य स्वरूपी, तरी साऱ्यांची होती नावडती. जे जे झाले माझे सोबती, दूर जाण्याची वाट पाहती. तिरस्कार वाटे माझा मजसी, अशी कशी माझी निर्मिती. आणि अचानक भाग्य माझे फुलून आले या बंदीगृहाचे. बंदी एक प्रवेशिला तेजस्वी, लख उजळल्या साऱ्या भिंती. नमन करुनी उभ्या ठाकल्या, दिव्य तेजाने भारून गेल्या. असामान्य तो बंदी होता, भारतभूचा पुत्र लाडका. वचन मीही दिले भारतभूला, जतन करीन तव पुत्राला. हाल अपेष्टा पाहून त्याच्या, थरथर कापती भिंती माझ्या. हतबल होतो आम्ही सारे, कपाळ करंटे नशिबामुचे. काय करावे कसे करावे, दोष त्याचा काय हे न कळे. इच्छा त्याने दर्शविली एके दिनी, भिंतीवरती काव्य लिहिण्याची. जरी धन्य जाहले त्या क्षणी मी, जरी जाणीव होती यातनांची. लिहून भिंतीवर विचार मांडिले, धन्य धन्य भिंतीसी केले. पावन झाली वास्तू माझी, अंदमानी मी डौलात उभी. पावन वास्तू पावन धरती, पावन सागर पावन लहरी, पावन वारे आसमंत सारे. देशभक्तीचे गाती गाणे, देशभक्तीचे गाती गाणे. सुटका त्याची झाली जेव्हा, नतमस्तक मी झाले तेव्हा. सुटका त्याची झाली जेव्हा, नतमस्तक मी झाले तेव्हा. गे मायभूत व अमूल्य ठेवा, जतन करुनी देते तुझला, जतन करुनी देते तुझला.
हाल अपेष्टा बहुत साहिल्या, फुलापरी ठेव या पुढे तयाला. हाल अपेष्टा बहुत साहिल्या, फुलापरी ठेव या पुढे तयाला. ऐसा पुत्र भाग्येची गवसला, तिन्ही लोकी लौकिक ज्याचा. ऐसा पुत्र भाग्येची गवसला, तिन्ही लोकी लौकिक ज्याचा. ऐसा बंदी कधी न पाहिला, जो देशभक्तीने पेटून उठला. ऐसा बंदी कधी न पाहिला, जो देशभक्तीने पेटून उठला. नतमस्तक सारे विश्व तया पुढे, एकमेवा द्वितीय जणू सूर्य तळपे. एकमेवा द्वितीय जणू सूर्य तळपे. धन्यवाद.